पाला पोसा और बढ़ावा, उस पिता का मंगल होय रे। जिस जननी ने जन्म दिया है, उस माता का मंगल होय रे। जागो जागो उठ पुरानी, जागो जागो
मला समय हमारा मारो ना.
जागो जागो.
ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी आपल्या रावेर तालुका जिल्हा जळगाव येथील पुनखेडा या छोट्याशा गावामध्ये भीमशक्ती तरुण मित्र मंडळ आणि समस्त गावातील श्रद्धावंत उपासक उपासिका यांच्या वतीने आपल्या या गावातील विश्वशांती बुद्ध विहारात तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपांची प्रतिष्ठापना भिक्खू संघाच्या हस्ते करण्यात आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या श्रद्धावंतांनी विविध स्वरूपामध्ये दान पुण्य केलाय, सहकार्य केलाय, हा कार्यक्रम ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून घडून आला आहे, त्या सर्व दानदात्यांच्या प्रती सर्व गावातील श्रद्धावंत उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
साधु, साधु, साधु.
या कार्यक्रमासाठी माझ्या समवेत धम्ममंचावरती उपस्थित असलेले आमचे धम्मबंधू, ज्यांनी प्रारंभी आपणास सुंदर अशी धम्मदेशना देऊन उपकृत केले, असे purity of mind या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचप्रमाणे ज्यांनी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून आपल्याला बाबासाहेबांचे विविध पैलू आणि भगवान बुद्धांच्या संदर्भामध्ये काही घटना सांगून सुंदर असा उपदेश केला, असे आमचे धम्मबंधू सर्च रिसर्च या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, आम्हाला आपण सर्वांनी निमंत्रित केलं. खरं तर आपला काही असा परिचय नाही आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये, रावेर तालुक्यामध्ये आम्ही म्हणजे या गावामध्ये, या परिसरामध्ये पहिल्यांदाच आलो. आपले गौतम अटकाळे यांनी किती फोन केले असतील त्यांना मलाच माहीत, त्यातले मी किती उचलले असतील हे पण त्यांना मलाच माहीत. त्या त्या मॅसेजचा पण रिप्लाय कितीच्या दिला आणि कितीच्या नाही दिला ते त्यांना मलाच माहिती आहे. कारण असंख्य कॉल येतात, असंख्य मेसेज येतात, प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे बिझी शेड्यूलमुळे. आणि त्यामुळे आपण सर्वांच्याच माध्यमातून त्यांनी आम्हाला इथे निमंत्रित केलं. राजेश सुरदास यांच्या वतीने या कार्यक्रमाच्या निमित्ताने चिवरदानही होत आहे. तेव्हा आपण एकदा सर्व दानदात्यांच्या प्रती साधुकार देऊन त्यांच्या दानाचं अनुमोदन करावे.
साधु, साधु, साधु.
बघा, मला फार हर्ष होतोय. गाव छोटसच आहे, ट्रॅक्टरही छोटसच होत.
त्या ट्रॅक्टरमधून आपण मिरवणूक काढली. आम्ही गावातून चाललो होतो, येत होतो, तर आम्ही तिघे जण जिथे छोटा छोटा रस्ता होता तिथे चर्चा करत होतो, ट्रॅक्टर येईल का आता, जाईल का? ते आम्हाला सांगत होते, बा रस्ता जरी छोटा असला तरी ट्रॅक्टर आहे छोटंसंच आहे, त्यामुळे ट्रॅक्टर कुठेच अटकलं नाही. आणि मिरवणूक अत्यंत सुंदर काढली तुम्ही. बहुसंख्य उपासक उपासिका मला वाटतं गावातील आपले आहेतच आहेत, पण बाहेरूनही काही उपासक उपासिका आलेले आहेत. एकदा त्यांच्यासाठी आपण टाळ्यांच्या गजरांमध्ये त्यांचंही स्वागत करावं, अभिनंदन करावं. गाव जरी छोटं आहे पण तुमच्या गावाच्या नावामध्येच पुनखेडा आहे. आता आमचे उपासक म्हणत होते किंवा पुनखेडा म्हणजे गाव खेडाच आहे, पण पुनखेडा म्हणजे पुण्यवान लोक आहेत. आणि पुण्यवान लोक असल्या कारणाने आपल्या या विश्वशांती बुद्ध विहारामध्ये तथागत भगवंताची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आपण आणून स्वतःच्या दानातून आज भिक्षू संघाच्या हस्ते प्रतिष्ठापित केली आहे. आणि त्यामुळे तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन आणि कौतुक करतो, सर्वांच्या प्रती मंगल मैत्री व्यक्त करतो.
साधु, साधु, साधु.
बघा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा भगवान बुद्धाचा धम्म दिला. ज्या समाजाला, ज्या माणसांना मंदिराच्या पायरीवरती येऊ दिल्या जात नव्हतं, ज्यांच्या सावलीचा विंटाळ होता, ज्यांच्या कमरेला झाडू होता, सार्वजनिक जमिनीवर पायाची ठसे उमटू नये आणि जमीन बाटू नये किंवा आमची पाये त्यावरती पडतील आणि आम्ही बाटू, अशा प्रकारे ज्या व्यवस्थेनं आपल्या लोकांच्या कमरेला झाडू दिला होता, ही आपली थुंकी. आज जसे लोक कुठेही थुंकतात, परंतु एक काळ होता आपल्याच जे वंशज होते, आपले जे काय म्हणू त्याला पूर्वज होते, त्यांची थुंकी जमिनीवर पडू नये म्हणून त्यांच्या गळ्यामध्ये मडकं दिलं होतं. इथे मडकं असायचं, म्हणजे ऐकताना आणि सांगतानाही किळसवाणं वाटते, एवढी वाईट परिस्थिती होती. बघा तुम्ही कल्पना करा, आत्ता तुमच्या गळ्यामध्ये मडकं बांधलंय, ते मडकं इथे आहे आणि तुमच्यासाठी फरमान सोडलाय, कायदा बनवलाय की तुम्ही जमिनीवर थुंकायचं नाही, इतरत्र कुठेही थुंकायचं नाही, त्या मडक्यातच थुंकायचं दिवसभर. किती बेकार वाटते ऐकायला आपल्याला. आणि आपल्या पूर्वजांनी हे भोगलं, बरोबर आहे. आणि बाबासाहेब जन्माला आले मग, आणि बाबासाहेब जन्माला आले आणि ज्या लोकांना कवडीची किंमत नव्हती, ज्यांच्या सावलीचा इतरांना विंटाळ होत होता, ज्यांना सार्वजनिक नळापासून, सार्वजनिक विहिरीपासून, सार्वजनिक नैसर्गिक पाण्यापासून वंचित ठेवल्या जात होतं, अशा दुर्लक्षित समाजाला बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचं अमृत पाजलं, संविधानाचं अमृत पाजलं, नवसंजीवनी दिली आणि लाखो करोडो लोकांच्या जीवनाचं सोनं केलं त्या महामानवाने.
साधु, साधु, साधु.
आणि बाबासाहेबांनी फक्त संविधानात्मकच आपल्याला तरतुदी करून दिले असं नाही, शिक्षणाची संधी तर दिलीच दिली, रिझर्वेशन तर दिलंच दिलं, पण आपल्या समाजाची जी प्रगती झाली, काल आम्ही भंतेजी लोक चर्चा करत होतो, जी SC category आहे, SC ला रिझर्वेशन आहे म्हणतात आणि म्हणून तुमची प्रगती झाली म्हणतात काही काही लोक. SC ला आरक्षण आहे आणि त्यामुळे तुमची प्रगती म्हणजे आपली प्रगती. आता SC मध्ये 59 जाती आहेत. किती? 59 जाती आहेत SC मध्ये. त्या 59 पैकी आपण पूर्वीचे महार आणि आताचे बौद्ध.
बौद्ध.
आता इतरांच्या तुलनेत आपलीच कशी प्रगती झाली याचा जर इतिहास वाचण्यास किंवा त्याचा जर आपण थोडासा अभ्यास करण्यास कोणी प्रारंभ केला तर त्याला पहिली गोष्ट तर बाबासाहेबांची पार्श्वभूमी आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथामध्ये बाबासाहेब म्हणाले, ज्यांच्या समोर आदर्श असतो तो समाज वैभवाप्रत गेल्याशिवाय राहत नाही, तो यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या समाजाला बाबासाहेबांनी जी हाक दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखे जगा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. खेडे सोडा आणि शहरात चला, हे सगळे नारे, ह्या सगळ्या घोषणा बाबासाहेबांनी आपल्या लोकांना दिल्या. आणि म्हणून काल अशिक्षित असलेला आपला समाज, आपल्या प्रत्येकाचे मायबाप जरी अशिक्षित असतील परंतु त्यांनी पोटाला चिमटा घेऊन, जीवाचं रान करून, काबाड कष्ट करून, मेहनत करून, राब राब राबून आपल्या लेकरांना शिकण्यासाठी शहरांमध्ये पाठवलं. आता आज आम्ही जे औरंगाबादमध्ये राहतो, औरंगाबादमध्ये आपली बहुसंख्य लोक जी आहेत खेड्यापाड्यातून आलेले, विदर्भ, मराठवाडा, खानदेश या सगळ्या ठिकाणावरून जी लोक औरंगाबादला आली, त्यांचा जर आपण अभ्यास केला का आली औरंगाबादला, तर बाबासाहेबांच्या मिलिंद कॉलेजमध्ये, बाबासाहेबांच्या आंबेडकर कॉलेजमध्ये शिकायला आली आणि म्हणून ती आता शहराची झाली बघा लोक. आणि तुम्ही जर कधी शहरात आता पाहत असाल, तुमचे नातेवाईक असतील शहरामध्ये, तुमचे घर असतील बापा, तुम्ही गावात जरी राहत असाल तुमच्या मुलांचे घर असतील कोणकोणत्या शहरात, भुसावळला बंगले असतील तुमच्याकडचे, तर लय लोक श्रीमंत म्हण बापा रेल्वेत जाते.
साधु, साधु, साधु.
तुमच्या गावातून रेल्वे गेली, भुसावळातून रेल्वे गेली, जळगावातून रेल्वे गेली, रावेरातून रेल्वे गेली आणि रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला असलेले जे लोक असतात ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक असतात आणि जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक असतात ते मालामाल असतात मन.
आम्हाला काय माहित नाही बापा. आणि त्यामुळे तुम्ही मालामाल आहात. खरं तर ही पुण्याई कुणाची आहे? बाबासाहेबांची आहे. ना शिक्षण असतं आपल्या वाट्याला, ना नोकरी, ना हे भरझरीचं सोनं, ना चांदी, ना माणिक, ना मोती, ना हे कपडे, ना हा स्वाभिमान आपल्या वाट्याला असता. कोणी गावातूनही येऊ दिलं नसतं, एवढी वाईट परिस्थिती होती. पण त्या बाबासाहेबांनी आपल्या समाजाची प्रगती का झाली हे मी सांगताना तुम्हाला सांगतो आहे की संविधानात्मक तरतुदी तर एससीतल्या सगळ्या जातीला दिलेली आहे, पण प्रगती फक्त बौद्धांची का झाली आहे? तर बौद्धांकडे विशेषत्वाने जर काय असेल तर बौद्ध लोकांकडे बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध आहे आणि तो आपल्या लोकांनी स्वीकारला आणि म्हणून आज आपलं चालणं, बसणं, उठणं, वागणं, बोलणं, खाणं, पिणं, राहणीमान हे सगळं काही इतरांपेक्षा वेगळं आहे. त्याला कारणीभूत की आपण बुद्ध स्वीकारलेला आहे.
साधु, साधु, साधु.
आणि त्यामुळे त्या महामानवाचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. आपण मात्र त्या बुद्धाच्या विचाराला जागलो पाहिजे. आता भंतेजीनं पण सांगितलं आणि हे पण सांगत होतं, आम्ही भोजनाला बसल्या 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 तुम्ही आले म्हणे भंतेजी बाप्पा पहिल्यांदा आमच्याकडे, फार चांगलं वाटत आहे म्हणे आम्हाला, कारण बाबासाहेब तर आले होते कोणत्या गावाला म्हणे आता सांगितलं फैजपूरला. आम्ही प्रवचनातूनच सांगत होतो फैजपूरला, इथं कुठं फैजपूर आम्हाला काय माहित नाही, पण बाबासाहेब तिथं आले होते, त्यांची सभा होती. पण तत्कालीन समाज व्यवस्थेनं बाबासाहेबांची सभा उधळून लावली ना, असं म्हणतात त्यात आपले लोक होते म्हणून बाबासाहेब म्हणाले की तुम्ही कधी सुधारणार नाही. आता महापुरुष का शाप देत नाहीत, पण महापुरुषाचा जो काही बोल असते, त्यांचे जे बोल असतात ते त्यांचे बोल मात्र नक्कीच ते कामी पडत असतात. आणि म्हणून की काय तुम्हाला दोष देत नाही बापा, तुम्ही लय चांगले, तुम्ही केळीवाले, तुम्ही रेल्वेवाले, जिथं तिथं केळीचे चिप्स. यांना म्हटलं बाई हा काय प्रकार आहे, आम्ही काय आलो नव्हतो इकडे जास्त. ते म्हणे तुम्ही इकडं तिकडं पहा म्हणे तुम्हाला कोणती शेती दिसते. खरंच केळीच दिसू लागल्या इकडं तिकडं, इकडं केळी. गहू फार कमी ठिकाणी आहे, बाकीचे पिकं फार कमी आहे, पण केळीच केळी आहे, म्हणून चिप्सच चिप्स. हायवेला मी म्हटलं बाया चिप्स वरती तळवले, त्या गाड्या चालल्या, त्याची धूळ किती बसत असेल. ते आमचे भंतेजी म्हटले ते त्याच्यामुळे टेस्टी जास्त लागते. तर तुम्ही केळीवाले आहे. आणि मी हे यामुळे सांगतो आहे की बाबासाहेबांनी आपल्याला जो बुद्ध दिला तो बुद्ध देऊन बाबासाहेबांनी आपल्यावरती अनंत उपकार केले बघा. आणि त्यामुळे आपण केवळ बुद्धाचा जय जयकार करण्यापुरते मर्यादित नसलो पाहिजे. पहिली गोष्ट तर भंतेजींनी दोघांनी सांगितलं, आम्ही प्रवचनातून नेहमी नेहमी सांगतो, मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहतात, पंक्ती उठतात. तुमच्याकडे तर बाबा डाळ बट्टी आहे, काय ठोकळे ठेवले आमच्या पुढे.
मी म्हटलं चपाती कुठे गेली, भाकरी कुठे गेली, भात कुठे गेला, हिरवा भाजीपाला कुठे गेला? हे आमचे धम्मबोधी भंतेजी इकडे येत राहतात नेहमी नेहमी. जळगावला त्यांचा वर्षावास झाला. भंतेजी म्हणे इकडचा पाहुणचार असाच आहे म्हणे, त्या ढोकळ्यांचा ढोकळ्यांचा. बरं बरं म्हटलं भंते, आम्ही खाल्लं काय ढोकळे ढोकळे काय जे होते ते. तर प्रत्येक ठिकाणीचा पाहुणचार वेगळा असतो, प्रत्येक ठिकाणचं जेवण वेगळं असतं.